मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनात लोकल ट्रेनसह मेट्रोनेही एक महत्वाचं स्थान निर्माण केलंय. नुकतीच सुरू झालेल्या भुयारी मेट्रोलाही प्रवाशांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. मात्र आता हाच प्रतिसाद कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. यामागचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकार मेट्रोच्या भाड्यात वाढ करण्याच्या तयारीमध्ये दिसून येत आहे. दरवाढ लक्षणीय असेल तर मुंबईकरांना इतर पर्यायांचा विचार करावा लागू शकतो. राज्य सरकारने मेट्रोचे भाडे निर्धारण समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आहे. त्यामुळे मेट्रोचे भाडे काही महिन्यातच वाढण्याची शक्यता अधिक झाली आहे. ही भाडेवाढ अंधेरी पश्चिम दहिसर मेट्रो दोन ए आणि गुंदवली दहिसर मेट्रो सात मार्गिकेसाठी लागू होऊ शकतो. एम एम आर डी एच्या मेट्रो मार्गिकांवरून सध्या दररोज तीन लाखांपेक्षा अधिक प्रवासी प्रवास करतात. मात्र पहिल्या वर्षी प्रवासी संख्या नऊ लाखांपर्यंत जाण्याची अपेक्षा होती. प्रत्यक्ष संख्येत मोठे अंतर असल्याने मेट्रो लाईन्सचे उत्पन्न अपेक्षेपेक्षा कमी आहे. त्यामुळे सतत खर्च त्यांचा वाढत चाललाय. आर्थिक मोठा तोटा मेट्रोला सहन करावा लागतोय. म्हणूनच मेट्रोच्या तिकिटात आता वाढ होण्याची शक्यता दिसून येते.